आपण नेहमी दुपटं बनवताना नवीन कपड्यांपासून दुपटं तर बनवतोच किंवा शिल्लक राहिलेल्या कपड्यांपासून जरी दुपटं बनवत असलो तरी ते कपडे नवीनच असतात, परंतु जुन्या कपड्यांपासून सुद्धा दुपटं बनवता येतं हे तुम्हाला माहिती आहे का मैत्रिणींनो? नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहतात Arati Pitre हा माझा चॅनल. तर आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एखाद्या जुन्या टॉपपासून कसं छान दुपट्याचं डिझाईन बनवता येऊ शकतं हे सांगणार आहे. आणि तुमच्याकडे जर रुलर नसेल किंवा कटर नसेल तर तुम्ही कोणती ट्रिक वापरून ह्या दुपट्याचे चौकोन त्रिकोण जे काही असतील ते कापू शकता, ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या सगळ्यात शेवटी सांगणार आहे. तर हा जो टॉप आहे हा कस्टमरनी मला दिलेला होता, कारण हा टॉप त्यांनी एक दोनदाच वापरला आणि तसा तो नवीनच आहे, परंतु तो वाया जाऊ नये म्हणून त्यांनी त्यांच्या स्वतःच्या मुलांसाठी याच्यापासून दोन दुपटी बनवून द्या असं मला सांगितलं. त्यामुळे त्या टॉपच्या फ्लावरचं जे डिझाईन आहे त्या डिझाईनला मॅचिंग असा मी हिरवा कपडा घेतलेला आहे, तो तुम्ही मगाशी बघितलाच असेल. आता मी या टॉपपासून सहा बाय सहा इंचाचे बारा चौकोन काढून घेणार आहे. ॲक्च्युअली मी दोन्ही दुपट्यांचे पॅटर्न इथे तयार करून घेणार आहे, परंतु एकच दुपट्याचं डिझाईन मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. जसे मी या टॉपपासून बारा चौकोन काढून घेणार आहे, तसेच प्लेन कपड्यापासून सुद्धा मी सहा बाय सहा इंचाचे बारा चौकोन काढून घेणार आहे. पॅटर्न बनवताना मी दोनही दुपट्यांचे सारखेच बनवणार आहे आणि तुमच्यापाशी मात्र मी एकच डिझाईन शेअर करणार आहे. दुसरं जे डिझाईन आहे ते मी पुढच्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये कधीतरी तुम्हाला शेअर करेन. तर आता मी हे जे सगळं करती आहे तर हे करण्यासाठी सुद्धा मैत्रिणींनो थोडंसं डोकं वापरावं लागतं. आता तुम्हाला वाटत असेल की मी हे डिझाईन कुठून गोळा करते, तर हे डिझाईन तुम्हाला ऑनलाईन मिळू शकतात आणि ऑनलाईन डिझाईन घेऊन त्याच्यापासून तुम्ही छान छान दुपटी तुम्ही सुद्धा स्वतः बनवू शकता. मैत्रिणींनो, अजूनपर्यंत जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मी जी काही ट्रिक सांगणार आहे ती ट्रिक ऐकण्यासाठी हा व्हिडिओसुद्धा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. या टॉपपासून बारा चौकोन काढून घेतल्यानंतर मी हिरव्या रंगाच्या कपड्याचे सुद्धा बारा चौकोन काढून घेणार आहे आणि त्या कपड्यावर मी तुम्हाला पॅटर्न कसा बनवायचा हे सांगणार आहे. तर काय करायचं, एका बाजूनी साडेचार इंचावर खूण करायची आणि लगेच खालच्या बाजूनी पण साडेचार इंचावर खूण करायची. तुमच्याकडे रुलर नसेल तर इथे तुम्ही टेपचा वापरसुद्धा करू शकता. थोडक्यात रेक्टँगलमध्ये आपल्याला दोन्ही बाजूनी साडेचार इंचावर खुणा करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्या घरातली एखादी ताटली घ्यायची जी इथे बरोबर मॅच होईल आणि ते दोन्ही पॉईंट्स आपल्याला गोलाकार पद्धतीने असे जोडायचे आहेत. पेनाने मार्किंग करून घेतलं तरी चालतं, कारण तिथे आपण हे कापून घेणार आहोत.
हे पॅटर्न कापून घेतल्यानंतर तो गोलाकार आणि त्याच्या बाजूचा जो काही आकार आहे तो आपण व्यवस्थित सांभाळून ठेवणार आहोत. यातला कुठलाही कपडा आपल्याला वाया घालवायचा नाहीये, कारण हे सगळं आपल्याला दुपटं बनवण्यासाठी लागणार आहे. तर अशा पद्धतीने गोलाकारात जसे या हिरव्या रंगाचे मी कापून घेणार आहे त्याचप्रमाणे त्या फ्लावरच्या कपड्याचे पण मी कापून घेणार आहे आणि त्यानंतर मशीनवर बसून ते मी कसे जोडणार आहे हे मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. परंतु प्रत्येक वेळेला साडेचार इंचावर खुणा करून घेऊन नंतर त्याला गोलाकार देणं मात्र या पॅटर्नसाठी आवश्यक आहे. सहा इंचाचा जर चौकोन असेल तर साडेचार इंचावर खूण करायची. तुम्ही जर याच्यापेक्षा मोठा चौकोन घेतलात तर त्या पद्धतीने तुम्हाला ते व्यवस्थित अरेंज करून किंवा मॅच करून त्या खुणा करून घ्याव्या लागतील. पॅटर्न वापरून मागे मी एक माशाचं डिझाईनचं दुपटं बनवलं होतं, ते सुद्धा खूप छान झालं होतं दुपटं. ते जर तुम्ही बघितलं नसेल तर माझ्या चॅनलला व्हिजिट करून तुम्ही नक्की ते दुपटं बघा, कारण ते डिझाईनसुद्धा खूप छान दिसत होतं. चार माशांचं दुपटं बनवलेलं होतं. तर कृपया माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही नक्की ते दुपटं बघा, म्हणजे हा पॅटर्न कसा बनवायचा हे डिटेलमध्ये तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सुद्धा समजू शकेल. मी हे या डिझाईनचे बारा चौकोन कापले होते, त्याच्यापासून आत्ता तुम्हाला दाखवलं तसं मी हे कट करून घेतलेलं आहे. आणि हे पण प्लेनमध्ये मी बारा चौकोन कापलेले होते, ते पण मी आता हे कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला बरोबर उलटं करायचंय, म्हणजे काय करायचंय तर हे याला जोडायचंय आणि हे याला जोडायचंय. हे असं जोडून घ्यायचं आणि हे इथे असं जोडून घ्यायचं. अशा प्रकारे हे सगळं आपल्याला जोडून घ्यायचंय. जोडल्यानंतर दापटीप मारायची. आता हा हिरव्या रंगाचा जो मी कपडा वापरलेला आहे तर त्याच रंगाचा दोरा मी मशीनला लावलेला आहे, त्यामुळे दापटीप मारताना मी याच्यावरनं येईल असं बघेन. जेव्हा मी हे याला जोडेन तेव्हा मी याच्यावरनं दापटीप मारेन आणि जेव्हा मी हे याला जोडेन तेव्हा मी याच्यावरून दापटीप मारेन. तर हे आता आपण शिवायला सुरुवात करू. हे बघा, शिवल्यानंतर हे असं दिसेल. पाव इंचाचं शिलाई मार्जिन सोडून हे आपण याला जोडून घेणार आहोत. जोडताना कुठलाही कपडा आपल्याला ताणायचा नाहीये. कपडा ताणला की आपला तो शेप बिघडून जातो.
आता हे एक्स्ट्रा आहे, हे आत्ता नको आपण कापायला. हे पूर्ण जेव्हा आपण जो जोडायला घेऊ त्यावेळेला मग आपल्याला ते ॲडजस्ट करता येईल. आता काय करायचं, तुम्ही असंच ठेवून टीप मारायला गेलात तर इथे चुणी येऊ शकते, म्हणून ह्याला कट द्यायचे राऊंडमध्ये. हे बघा, हे असे सगळीकडे तिरके कट देऊन घ्यायचे, ज्यामुळे आपल्याला हे उलटवल्यानंतर याच्यावर दापटीप मारायला सोपी जाते. ही जी शिलाई आहे ती या हिरव्या कपड्याच्या खाली येईल अशा प्रकारे आपल्याला ॲडजस्ट करून याच्यावरनं दापटीप मारायची आहे.
आता हे इकडनं घ्यायचं, ही जी शिवण आहे ती इकडून घ्यायची आणि याच्यावर दापटीप मारायची. हे बघा, हे गोलाकारात तुम्हाला शिवता येत नसेल ना तर थोडासा दाब वर उचलायचा आणि कपडा थोडासा फिरवून घ्यायचा. आता मी दाखवते व्यवस्थित दाब उचलून फिरवून कसं घ्यायचं, नीट बघून घ्या. तुमची जर साधी मशीन असेल तर तुम्हाला इथून दाब वर उचलायला लागेल. माझ्या मशीनला इथे खाली एक प्लेट आहे, ती दाबली की दाब वर उचलला जातो. हा थोडासा वर उचलायचा, हे व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचं आणि मग पुन्हा हा दाब खाली काढायचा. हे बघा, अशा प्रकारे दाब उचलून शिवलं म्हणजे मार्जिन सुद्धा कमी जास्त होत नाही.
आता तुम्हाला सांगितल्यानुसार मी हे सगळे पॅटर्न तयार करून घेतलेले आहेत. मी कसे तयार केले हे तुम्ही बघितलं. आता हे सगळे मला ट्रिम करून घ्यावे लागतील, कारण जोपर्यंत मी हे पॅटर्न ट्रिम करत नाही तोपर्यंत ते डिझाईन मी बनवू शकणार नाही. त्यामुळे आता हे सगळे मी व्यवस्थित ट्रिम करून घेणार आणि त्यानंतर मग मी तुम्हाला याच्यापासून डिझाईन कसं बनवणार आहे ते तुम्हाला पुढे बघायला मिळेल. आता हे सगळे पॅटर्न ट्रिम करून झाल्यानंतर आपण याच्यापासून आधी डिझाईन मांडून घेणार आहोत आणि त्यानंतर मग आपण हे डिझाईन मशीनवर जोडणार आहोत. जोडल्यानंतर याचा फायनल लुक मी तुम्हाला दाखवणारच आहे, परंतु तत्पूर्वी हे डिझाईन तुम्ही बघा. तुम्हाला वाटलं तर तुम्ही याचा स्क्रीनशॉटसुद्धा नंतर काढून घेऊ शकता.
हे बघा, अशा प्रकारे हे स्वस्तिक डिझाईन आपलं आता मांडून तयार आहे या दुपट्याचं. आता हे मी जोडून घेणार आहे आणि हे जे मी सगळे तुकडे कापले होते ना, हे मी बारा बारा म्हणजे हे पॅटर्न तयार केले होते, या प्रकारचे बारा आणि या प्रकारचे बारा, म्हणजे हिरव्याला पांढरा गोल आतमध्ये बारावाले आणि पांढऱ्याला हिरवा गोल आतमध्ये बारावाले. तर आता हे जसं मी डिझाईन मांडलेलं आहे त्या पद्धतीने आता मी हे व्यवस्थित जोडून घेणार आहे. हे इथे कुठेतरी तिरकं वाकडं वगैरे झालेलं असेल तर ते शिवताना ॲडजस्ट करायचं. मेन हे डिझाईन आपलं येणं महत्त्वाचं आहे. इथे तुम्ही बघू शकता याला स्वस्तिकाचा आकार आता आलेला आहे. एक वेगळ्या प्रकारचं स्वस्तिकाचं डिझाईन असं आपण त्याला म्हणू शकतो. तर आता हे जोडून घेतल्यानंतर मी तुम्हाला फायनल लुक दाखवते, परंतु त्याआधी तुम्हाला याचा जर स्क्रीनशॉट काढून घ्यायचा असेल तर तो तुम्ही घेऊ शकता. हे बघा, हे आता सगळं आपण ट्रिम करून घेतलेलं आहे. आता आपण जसं मांडलं होतं त्या पद्धतीनेच आपण हे आता शिवणार आहोत.
पहिली ओळ पूर्ण झाली, ही आपण आता बाजूला ठेवू आणि दुसरी ओळ आपण करायला घेऊ. हे असं जरी तुम्हाला ऑड वाटत असलं तरी हे नंतर ट्रिमिंगमध्ये आपलं व्यवस्थित मॅच होणार आहे. ही झाली पहिली ओळ, याला आपण आता दुसरी ओळ जोडणार आहोत. तर दुसऱ्या ओळीला काय आहे, हे आता मी व्यवस्थित इस्त्री करून सगळं ट्रिम करून आणलेलं आहे. हे आता आपल्याला फक्त आकारात जोडायचं आहे.
जोडताना पुन्हा एकच काळजी घ्यायची जी आपण नेहमी घेतो, या ज्या मधल्या शिवणी आहेत त्या व्यवस्थित मॅच होईल अशा पद्धतीने जोडायच्या आहेत. एखाद्या ठिकाणी जर त्या मॅच होत नसतील तर तिथे जिथे जास्त आहे तिथे पाव इंचाचा दाब तिरका देऊन आपल्याला ते व्यवस्थित मॅच करून घेऊन त्यानंतरच ह्या ओळी एकमेकांना आपण जोडणार आहोत.
हे बघा, आता हे दुपट्याचं आपलं डिझाईन तयार झालं. इथे बाजूनी जे काही एक्स्ट्रा राहिलेलं आहे ते मी नंतर ट्रिम करून त्याला खाली अस्तर आणि बाजूनी अजून एखा अशी एखादी पट्टी लावून थोडंसं मोठं बनवणार आहे. ज्या वेळेला मी दुपटं शिवणार आहे त्यावेळेला त्याला बाजूनी एक वेगळ्या प्रकारची पट्टी वगैरे लावून मी हे अजून थोडंसं डेकोरेटिव्ह करणार आहे. आत्ता मी तुम्हाला फक्त हे डिझाईन दाखवलं. खरं तर जुळ्या बाळांसाठी मला या दोन दुपट्यांची ऑर्डर आलेली होती, म्हणून मी हे कापलेले होते एक्स्ट्रा. म्हणजे आता मी असं या यापासून असंच अजून एक डिझाईन बनवणार आहे आणि मग दोन्ही दुपट्यांना सेम कलरच्या बाजूनी पट्ट्या लावून या दुपट्याचा साईजसुद्धा मला वाढवायचा आहे. आज फक्त मी हे डिझाईन तुमच्यापाशी शेअर केलं, एकच डिझाईन, दोन डिझाईन करून तुम्हाला दाखवणं मला शक्य नव्हतं, त्यामुळे फक्त डिझाईन शेअर केलं. परंतु एकंदरीत हे डिझाईन तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा.
सुरुवातीला तुम्हाला बोलले होते की तुमच्याकडे रुलर किंवा पट्टी नसेल किंवा कटर नसेल तर तुम्ही हे डिझाईन कसे बनवू शकता. तर काय करायचं, पुठ्ठे घ्यायचे आणि पुठ्ठ्याचे चार इंच, सहा इंच, आठ इंचाचे असे चौकोन कापून घ्यायचे. ते चौकोन आख आखण्यासाठी तुम्ही टेपचा वापर किंवा आपल्या नेहमीच्या फुटपट्टीचा वापर करू शकता आणि त्याच्यावर एक एक इंचावर आपल्याला पेनाने खुणा करून ठेवायच्या आहेत आणि त्यानुसार जेव्हा तुम्ही हे चौकोन कपड्यावर कापाल त्यावेळेला त्या पुठ्ठ्याच्या चौकोनांचा वापर तुम्ही करू शकता आणि तसे आखून घेऊन त्यानंतर तुम्ही कात्रीने सुद्धा व्यवस्थित हे चौकोन कापू शकता. तुम्हाला कात्रीची सवय असेल आणि जर तुम्हाला तसे पुठ्ठे वापरून डिझाईन कापणं जमत असेल तर तुम्हाला रूलर आणि कटर घ्यायची फारशी आवश्यकता नाही, कारण तुम्ही कायम हे बनवत नसाल. जर कायम बनवत असाल तर मात्र तुम्हाला रेडीमेड हे रूलर आणि कटर विकत घ्यावे लागतील, पण कधीतरी एखादं दुपटं बनवण्यासाठी रूलर आणि कटर विकत घ्यायची काहीही गरज नाही. त्यामुळे मी तुम्हाला ही आयडिया दिलेली आहे. माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आता आपण पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.